नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक मोठी बातमी आलेली आहे. लाडकी बहीणची अंमलबजावणी होईपर्यंत नवीन कामांना निधी नाही, कोणतीही नवी कामे हाती न घेण्याच्या राज्य सरकारच्या सूचना. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. यासाठी 45,000 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. मात्र ही योजना मार्गी लागेपर्यंत कोणत्याही विभागाकडून नवीन कामांना निधी मिळणार नसल्याच्या सूचना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून विभागांना देण्यात आल्या आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारकडून दर महिन्याला 1500 रुपये गरजू महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आत्तापर्यंत सुमारे 1.5 कोटी महिलांनी अर्ज दाखल केले असून ही लाभार्थ्यांची संख्या 2.5 लाख कोटीवर जाण्याची शक्यता आहे. या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे 19 ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. यासाठी निधीची तरतूद करण्यात वित्त विभाग कामाला लागला आहे. अन्य कोणत्याही कामांना निधी उपलब्ध करून देण्यास स्पष्ट नकार देण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. आणि लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आत्तापर्यंत 1 कोटी 38 लाख महिलांनी अर्ज केले आहेत. आता या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा केला जाणार आहे. मात्र जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्याचा सन्मान निधीचा लाभ नाही, तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे. त्यामुळे महिलांना केवळ 1 रुपया मिळणार अशा सुरू झालेल्या अप्रचारावर महिलांनी विश्वास ठेवू नये, असे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अप्रचाराचा बळी पडू नका, असंही तटकरे यांनी सांगितले आहे. तर खूप चांगली योजना आहे. तुमच्या खात्यामध्ये अगोदर 1 रुपये पडताळणीसाठी पाठवणार आहे. तुमचं बँक चालू आहे किंवा बंद आहे, तर उरलेल्या महिलांनी नक्की फॉर्म अप्लाय करा. आणि हे रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हाला इथं पहिला हप्ता म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.